तर Anutai Wagh यांचा जन्म एकोणीसशे दहा साली झाला. त्यांचं वैयक्तिक आयुष्य खूप कठीण होतं. वयाच्या फक्त तेराव्या वर्षी त्यांचं लग्न झालं आणि काही महिन्यातच त्यांचे पती गेले. त्यांना मुलंही झाली नाहीत. पण या दुःखावर मात करत त्यांनी आपलं आयुष्य मुलांसाठी वाहून घेतलं. आदिवासी आणि दलित मुलांना त्यांनी आपलं कुटुंब मानलं आणि त्यांच्यासाठी मायेची सावली बनल्या. एकोणीसशे पंचेचाळीस साली अनुताईंनी बोर्डी इथे आपलं काम सुरू केलं. तिथे त्यांनी बारा वर्ष मेहनत केली. पण त्यांचा खरा प्रवास एकोणीसशे सत्तावन्न मध्ये डहाणू तालुक्यातील कोसबाड गावात सुरू झाला. तिथे त्यांनी त्यांच्या गुरु ताराबाई मोडक यांच्यासोबत कामाला सुरुवात केली. त्यावेळी ताराबाई पासष्ट वर्षांच्या होत्या आणि अनुताई सत्तेचाळीस वर्षांच्या. ताराबाई या भारतातल्या पहिल्या बालशिक्षण तज्ज्ञ होत्या. कोसबाड हे एक आदिवासी गाव होतं, जिथे मुलांना शिक्षणाचा अर्थच माहीत नव्हता. शिक्षणापासून ती मुलं इतकी लांब होती की त्यांना शाळेची भीती वाटायची. अशा परिस्थितीत अनुताई आणि ताराबाईंनी एक क्रांतिकारी पाऊल उचललं. त्यांनी अंगणवाड्यांची सुरुवात केली. अनुताई फक्त पुस्तकं शिकवायची नाहीत, त्यांनी मुलांना आंघोळ घातली, त्यांच्या डोक्यातील उवा काढल्या, त्यांच्या जखमावर औषध लावलं. मुलांना शाळेत आणण्यासाठी त्यांनी बैलगाड्यांमधून मिरवणुका सुद्धा काढल्या. तरीही काही मुलं शाळेत येत नव्हती. मग अनुताईंनी विचार केला, मुलं शाळेत येत नसतील तर शाळाच त्यांच्यापर्यंत जायला हवी.